सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बुधवारी एक ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाच्या महानवमीला कन्यापूजन केले. हा धार्मिक कार्यक्रम गोरखपूरमधील प्रसिद्ध गोरखनाथ मंदिर येथे झाला. योगी आदित्यनाथ हे या मंदिराचे गोरखपीठ प्रमुख देखील आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रथम दुर्गादेवीचे नववे रूप मा सिद्धिदात्री यांची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली. त्यानंतर त्यांनी कन्यापूजनाची जुनी परंपरा पाळली. मुख्यमंत्री योगींनी मुलींचे पाय धुतले, तिलक लावली, त्यांना चुनरी घातली, आशीर्वाद घेतले आणि त्यांना जेवण दिले. या धार्मिक विधीचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या व्यतिरिक्त मुख्यमंत्र्यांनी मुलींना भेटवस्तू आणि दक्षिणा दिली. कन्यापूजन दरम्यान वानरांच्या वेशात असलेल्या एका मुलाची देखील विधिपूर्वक पूजा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही योगी आदित्यनाथ यांनी गोरखपीठाच्या परंपरेचे पालन केले. कन्यापूजनाच्या वेळी मंदिरात भक्ती आणि श्रद्धेचे वातावरण होते.